श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा, लवकरच गुरुपौर्णिमा येते. येत्या दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच स्वामी भक्तांनी असेल तर दत्तभक्तांनी असेल, आपण सगळ्यांनी सेवा चालू केलेली आहे. कोणी करेल तर ज्याला जसा वेळ जमेल तसे आपण सेवा करत असतो. बघा, असं म्हटलं जातं, देव आपल्यावर कोपला तर आपले गुरु आपल्याला त्या संकटातून तारतात, पण जर गुरु आपल्यावर आपले कोपले तर देव सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून होता होईल तेवढी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आता आपले गुरु कोण? अर्थात आपले स्वामी समर्थ महाराज, जे ब्रह्मांडाचे नायक आहेत. तर बघा, या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला जर एकवीस दिवसाची सेवा करायला जमत नसेल किंवा पारायण करायला जमत नसतील, तुमचं काम, घरातील काम किंवा बिझी शेड्यूलमध्ये तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नसेल तर अगदी पाच मिनिटाची सेवा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही सेवा मी सुद्धा केलेली आहे आणि या सेवेने खरंच सांगते, घरामध्ये मंगलमय वातावरण तयार होतं. बघा, प्रत्येक वेळी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून सेवा करायची नसते, तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर व्हावी, आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार व्हावं, घरामधली सुख शांती सगळ्यात महत्त्वाची आहे. पैसा, प्रॉपर्टी आपल्याला मिळवता येतं, पण घरातील सुख, समाधान, शांती हे घरातल्या सेवेवर किंवा घरातल्या शांततेवर अवलंबून असतं. जेवढी आपल्या घरामध्ये आपल्या गुरूंची सेवा होईल, आपल्या देवाची सेवा होईल, तेवढंच आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदत असते. आणि ज्यावेळी घरामध्ये सुख, समाधान, शांती असते त्यावेळी माता लक्ष्मी सुद्धा आपोआप आपल्या घरामध्ये येत असते. तर या सगळ्यात पहिले जर तुम्हाला बघा, ह्या सेवेसोबतच तुम्हाला नित्यसेवा चुकवायची नाही आहे. अर्थात आपण महाराजांचे भक्त आहोत, त्या अर्थी आपल्याला नित्यसेवा ही करणं करणं आहे. नाहीतर बघा, कधी कधी आपण काय करतो, अकरा गुरुवार करतो, मग एकाच वेळी अनेक सेवा करत असतो. अकरा गुरुवारी चालू असतात पारायण, एकशे आठ पारायण चालू असतात, मग मध्येच आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करतो. असं कोण काय सांगेल ते आपण एकदम सगळ्या सेवा करत असतो आणि एक ना धड बाराबार चिंध्या आपण करत असतो. काय होतं मग, सेवा कोणतीच सेवा आपली व्यवस्थित होत नाही. म्हणून म्हणते एकच सेवा करा, पण ती मनापासून करा. तुमच्या अकरा गुरुवार चालू आहेत ना, अकरा गुरुवार होईपर्यंत दुसरी कोणती सेवा करू नका. अकरा गुरुवार नीट मनापासून व्यवस्थित करा, कोणताही खंड पाडू नका, कधीही चुकवू नका. तुमचे एकशे आठ पारायण चालू आहेत ना, एकशे आठ पारायण मनापासून करा, व्यवस्थित करा. त्या पारायणाच्या मध्ये दुसरी कोणती सेवा ऍड करू नका. तर असं करा. पण या गुरुपौर्णिमेनिमित्त म्हणजे एकच सेवा करा, पण मनापासून करा. पण ह्या सेवा जर तुमच्या हातून आत्ता होत नसतील किंवा तुम्हाला करायला जमणार नाहीत, तर ही जी मी सेवा आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती अगदी पाच मिनिटाची आहे आणि संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता.
विना संकल्प देखील करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, कधी कधी आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण स्वतः सेवा करत असतो आणि एकदा आपण सेवा करायला चालू की शेवटपर्यंत आपण आपणच ती सेवा करायची असते. पण ही जी सेवा आहे ती तुमच्या घरातील कोणीही करू शकतं. म्हणजे आज तुम्ही केलाय, म्हणजे रोज तुम्ही करताय, पण कधी कधी काय होतं की आपल्याला बाहेरगावी जावं लागतं, कधी कधी पिरियड्स येतात, तर त्यावेळी तुमच्या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून तुमच्या घरातील इतर कोणतेही सदस्य, तुमची मुलगी, मुलगा, मिस्टर, सासूबाई कोणीही ही सेवा करू शकतं. म्हणजे काय, तुमच्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. इतकी छान सेवा आहे आणि प्रभावी सेवा आहे. तर यासाठी काय पाहिजे, तुमच्या घरामध्ये अर्थात आपण स्वामी भक्त आहोत, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो असतोच. कुणाच्या घरामध्ये मूर्ती असेल, कुणाच्या घरामध्ये फोटो असेल. जर मी खरंच सांगते, मनापासून सांगते, जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल ना तर ही सेवा तुम्ही येत्या गुरुपौर्णिमे तर ही सेवा तुम्ही येत्या गुरुपौर्णिमे म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की करा, नक्की. जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर महाराजांची फोटो असेल तरी सुद्धा करू शकता. फोटो असेल तर कशी सेवा करायची हे सुद्धा सांगणार आहे. अगदी पाच मिनिटाची सेवा आहे. या सेवेने खरंच तुमच्या घरामध्ये मोठे चमत्कार घडतील. कधी कधी असे संकट आपल्यावरती येतात ज्या संकटातून आपल्याला बाहेर पडण्याचे मार्ग मिळत नाहीत, ते मार्ग तुम्हाला मिळतील. महाराज सूक्ष्म रूपामध्ये तुमच्या घरामध्ये वास्तव्य करतील. इतकी प्रभावी, इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर आता काय करायचं, आणि हा ही सेवा कधी करायची, आजपासून करा, उद्यापासून करा, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही चालू करा. अगदी गुरुपौर्णिमेला पाच सहा दिवस राहिले आणि त्या दिवशी तुमच्यासमोर माझा व्हिडिओ आलाय त्या दिवशीपासून सुद्धा तुम्ही चालू करू शकता. तर काय करायचं, आता आजपासून तुम्ही सेवा चालू केलेली आहे. सगळ्यात पहिले महाराजांना तुमची इच्छा, देवपूजा वगैरे करायची, घरात घर स्वच्छ करायचं आणि महाराजांना सांगायचं. प्रत्येकाच्या घरात देव म्हणजे बघा, प्रत्येकाच्या गावामध्ये केंद्र असेल असं नाही, केंद्रामध्ये केंद्र असेल तर केंद्रामध्ये अवश्य जा, तिथे महाराजांचं महाराजांना नारळ, खडीसाखर, फुल घेऊन जा. महाराजांना सांगा की मी उद्यापासून ही तुमची सेवा चालू करते, मला या सेवेचं नक्की फळ द्या आणि सेवा मनापासून करून घ्या, अशी महाराजांना प्रार्थना करायची. केंद्र नसेल तर काही हरकत नाही, हीच प्रार्थना तुम्ही घरात करू शकता. तर आता काय करायचं, उठलात, आंघोळ झाली, देवपूजा करायची, घर स्वच्छ करायचं आणि मूर्ती असेल तर सगळ्यात पहिला मूर्ती असेल तर काय सांगते बघा, तर मूर्ती असेल तर रोज तुम्हाला रोज तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक ही सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आता सेवा अभिषेक करायचा म्हणजे काय करायचं, सगळ्यात पहिलं काय करायचं सांगू का, सगळ्यात पहिला सग-, सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची, देव सगळे जिथल्या तिथं मांडून घ्यायचे आणि शेवट महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. अभिषेक तुम्ही कशाचाही करू शकता, पंचामृताचा करू शकता, मधाचा, दुधाचा, फक्त दह्याचा किंवा रोज पंचामृताचा, तुम्हाला शक्य असेल तर रोज पंचामृताचा अभिषेक तुम्ही करू शकता. पण काय होतं ना की प्रत्येकाकडे रोजच या गोष्टी अवेलेबल होतील असं नाही. म्हणजे कधी कधी आपल्याकडे दही असतं किंवा नसतं, कधी कधी मध असतो नसतो, कधी कधी दूधच संपतं, तर अशा गोष्टी होतात. त्यामुळे रोज आपल्याला पंचामृत करणं जमेल असं नाही. त्यामुळे मी तर सांगेन तुम्हाला रोज तुम्हाला अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याचा. खरं सांगते, को या गोष्टी नको, पण शुद्ध पाण्याचा तुम्ही अभिषेक रोज करू शकता. तर रोज तुम्हाला शुद्ध पाण्याचा अभिषेक महाराजांच्या मूर्तीवरती करायचा. आता अभिषेक करत असताना तुम्हाला काय करायचं, तर सगळ्यात पहिले चार सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी पाच मिनिटात सेवा. आता अभिषेक म्हटलं की बरंच काय काय असतं, म्हणजे सोळा वेळा पुरुष सुक्त, सोळा वेळा श्री सुक्त अशा गोष्टी होतात. पण या सेवेमध्ये तसं नाही. तर तुम्हाला एक वेळेला पुरुष सुक्त म्हणायचं, एक वेळेला पवनाम सुक्त म्हणायचं, एक वेळेला तारक मंत्र म्हणायचा आणि एक अकरा वेळेला आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या सगळ्या सेवा करत करत तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तर तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावून तुम्ही या सेवा करू शकता. म्हणजे गळती चालू ठेवायची आणि आपल्या सेवा आपण मग तोंडाने म्हणत राहायचं. जर तुम्ही स्वतः हाताने म्हणजे अभिषेक कराल पाण्याचा तर खूप सुंदर, अतिशय सुंदर. जर गळती असेल तरीही चालेल, जसं तुम्हाला वाटेल तसं. तर सगळ्यात पहिले काय करायचं, प एक वेळेला पुरुष सुक्त म्हणायचं, एक वेळेला पवनाम सुक्त म्हणायचं, एक वेळेला तारक मंत्र म्हणायचा आणि अकरा वेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा. या चारही सेवा ज्या आहेत त्या अतिशय प्रभावशाली सेवा आहेत. नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. खरंच खूप चांगले चांगले बदल तुमच्या घरामध्ये होतील, मुलांच्यामध्ये बदल होतील. आणि बघा, प्रत्येक वेळी मला पाहिजेलच पाहिजेलच, कुठलीही गोष्ट मला हवी आहे म्हणून सेवा करू नका. महाराजांनी मला भरपूर काही दिलंय म्हणून सुद्धा आपण सेवा केली पाहिजे. आणि ज्या क्षणी असा विचार आपण मनात ठेवून सेवा करतो त्या त्यावेळी ना महाराज खरंच आपल्या घरामध्ये वास्तव्य करतात. सूक्ष्म रूपामध्ये महाराज आपल्या घरामध्ये वावरत असतात. आणि याहून मोठी गोष्ट काय असते सांगा, तर ही सेवा करून बघा. आता या सेवेचं काय, सॉरी, या तीर्थाच्या पाण्याचं काय करायचं, ज्या अभि आपण अभिषेक केलेलं पाणी आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे आता ह्या ही सेवा झाली, सेवेच्या अगोदर काय झालं, तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता. संकल्प आता केंद्रामध्ये जाऊन आलात, जर नसेल तर ठीक आहे, केंद्रामध्ये जाऊन आला, दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला ही सेवा करायची. देवपूजा केली, सगळं झालं, पहिल्यांदा तुम्ही संकल्प करा. संकल्प नाही केला तरी चालेल, विना संकल्पसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहीत असेलच. हातावरती मी थोडक्यात सांगते, हातावर पाणी घ्यायचं, थोडं फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू घ्यायची आणि तुम्हाला तुमची इच्छा बोलायची. इच्छापूर्ती सुद्धा सुद्धा साठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुमची जी काही इच्छा आहे तुमच्या मुलांच्या बाबतीत, तुमच्या बाबतीत, नोकरी, पैसा, लग्न, कोणतीही इच्छा असो, ती इच्छा बोलायची. ही इच्छा पूर्ण होऊ दे, म्हणजे ही सेवा पूर्ण होऊ दे. तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि इच्छा बोलायची आणि महाराज माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत. आणि असं बोलायचं, संकल्प आपला सोडायचा. संकल्प हा एकदाच करायचा असतो, लक्षात घ्या, संकल्प हा एकदाच करायचा असतो आणि संकल्प झाल्यानंतर तुम्ही सेवेला चालू करायचं. तर रोज न चुकता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा पूर्ण झाल्यानंतर बघा, पवनाम सुक्त म्हणायला एक मिनिट लागतो, पुरुष सुक्त म्हणायला एक मिनिट लागतो, आपला तारक मंत्र तुम्हाला पाठच आहे, अर्ध्या मिनिटात होऊन जाईल. आणि अकरा वेळेला तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. किती सुंदर सेवा आहेत, फक्त पाच मिनिटात होतात. भले या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला बाकीचे पारायण असतील, अनुष्ठान असतील, करायला नाही जमलं तर ठीक आहे, ही सेवा तुम्ही करू शकता. अगदीच एखाद दिवस तुम्हाला वेळ नाही मिळाला तर दुसऱ्या दुसरं कोणीही ही सेवा करू शकतं. म्हणजेच याचा फायदा काय होईल, तुमच्या सेवेत सुद्धा खंड पडणार नाही, कंटिन्यू तुमची सेवा चालू राहील. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. सेवेचं जे तीर्थ आहे ते तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. जर तुम्ही इतर कोणासाठी सेवा केली असेल त्यांना हे तीर्थ देऊ शकता, तुमच्या मुलासाठी केली असेल त्यांना देऊ शकता. तुमच्या घरातील सगळ्या मेंबर्सना हे तीर्थ थोडं थोडं वाटायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या मनावरची मळप कमी होईलच. आपली आपल्या मनात जे काही नकारात्मक वाईट विचार येत असतील ते सुद्धा वाईट विचार जातील, सकारात्मक बदल तुमच्यात घडेल, आयुष्य खूप सुंदर होईल. घरामध्ये इतके चमत्कार घडतील की तुम्ही विचार पण त्याचा करू शकणार नाही. घरात सतत भांडण होत असेल ते सुद्धा कमी होतील, आपापसात प्रेम वाढेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. आणि महाराजांचं तीर्थ म्हणजे याहून अमृत, अमृतापेक्षा मोठ हे अमृतच आहे, लक्षात घ्या. त्यामुळे हे तीर्थ जे आहे घरातील प्रत्येक सदस्यांपर्यंत जाऊ दे, लक्षात घ्या. हे तीर्थ वाया जाणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही हे तीर्थ तुमच्या माठामध्ये सुद्धा पाण्याच्या ओतू शकता, पण लक्षात घ्या त्या माठातलं पाणी संपलं गेलं पाहिजे. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण नवीन पाणी भरण्यासाठी ते आधीचं पाणी जे आहे ते शिळं पाणी ओतून टाकतो आणि त्याचबरोबर आपलं तीर्थसुद्धा वाया जातं. तर असं करू नका, आपलं तीर्थ संपेल याची काळजी घ्या. तीर्थ वाटून झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं तीर्थ फुलाने आपल्या सगळ्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. तुम्हाला लक्षात घ्या, टॉयलेट आणि बाथरूम सोडून स थोडंसं तीर्थ प्रत्येक घराच्या प्रत्येक रूमच्या चारी कोपऱ्यांमध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि लक्षात घ्या, ह्याने काय होईल तर आपल्या मनावरची मळप तर कमी होईल, त्याचबरोबर आपल्या घरातील निगेटिव्हिटीसुद्धा निघून जाईल. इतकी प्रभावी बघा, या एका सेवेने, अगदी छोट्याशा सेवेने किती फरक आपल्या घरामध्ये पडणार आहे, आपल्या आपल्या स्वभावामध्ये पडणार आहे, आपल्या म्हणजे आयुष्यावरती किती सुंदर प्रभाव पडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांचं वास्तव्य, महाराजां महाराज सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास्तव्य करतील यात काही शंका नाही. आणि इतकी सुंदर सेवा आपल्या हातून घडते. तर आता हे झालं मूर्तीबाबत. तुमच्या घरात मूर्ती नाही आहे तर आम्ही सेवा कशी करायची, तर काय करायचं, सगळी सेवा करून घ्यायची. फो फोटो आहे तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि महाराजांच्या जागेवर ठेवून द्यायचा. पंचोपचार पद्धतीने पूजा वगैरे करायची. जर तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करताना रोज तुम्हाला पिवळं फूल मिळालं तर महाराजांना अवश्य अर्पण करा. तर आता फोटो पुसून घ्यायचा, पूजा करायची, मूर्तीची पण पहिल्यांदा पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, अष्टगंध वगैरे लावायचा आणि मग सेवेला चालू करायचं. आता फोटोची पूजा झाली, पंचोपचार पद्धतीने म्हणजे पूजा वगैरे झाली, पुसून घेतला, तर एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्याच्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा. का तर आपण फोटोवरती अभिषेक नाही करू शकत, तर उजवा हात ठेवायचा पाण्याच्या ग्लासवरती आणि ह्या हे चारी ज्या सेवा आहेत त्या म्हणायच्या. पुरुषसूक्त, पवनाम सूक्त, तारक मंत्र आणि ता आपला महाराजांचा मंत्र. ह्या चारी सेवा त्या पाण्याच्या ग्लासवरती हात ठेवून, उजवा हात ठेवून म्हणायच्या. आणि त्याचप्रमाणे हे सुद्धा तीर्थ अभिमंत्रित तीर्थ असतं. जसं आपण अभिषेकाचं पाणी घरात शिंपडतो, सगळ्यांना देतो, तसंच हे सुद्धा तुम्हाला पाणी सॉरी तीर्थ सगळ्यांना वाटायचं आहे. तर ही सेवा खरंच करून बघा. मी सुद्धा ही सेवा केलेली आहे, खूप सुंदर अनुभव आलेला आहे. माझ्या डिलिव्हरीच्या आधी मी ही सेवा केली होती. आता डिलिव्हरीच्या टायमिंगमध्ये मला पारायण करणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी ही सेवा केली होती. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. जर तुम्हाला खरंच वेळ नाही आहे ना पारायण वगैरे अनुष्ठान वगैरे करायला, तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर अनुभव येतील. अगदी साधी सोपी सेवा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर आणि अनुभव तुमचे जे काय आहेत ते माझ्यासोबत नक्की शेअर करा. कधी कधी काय होतं, आपल्या अनुभवाने एखाद्याला प्रेरणा मिळते आणि त्याचं पुण्य क्वचित कमीना, अगदी थोडं कमीना तुम्हाला ते मिळून जातं. का तर तुमचा अनुभव ऐकून त्याने सेवा चालू केलेली असते, त्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. म्हणून ही सेवा नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर